नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण या व्हिडिओमध्ये कापसाचे बाजारभाव पाहणार आहोत. तर मित्रांनो, कापसाचे बाजारभाव कुठेतरी आपल्याला वाढलेले पाहायला मिळणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहावा. तसेच तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन दाबा. चला सुरुवात करू या व्हिडिओला. म्हणजे इथं जालना बदनापूरला बावनशे पन्नास, अमरावतीला छप्पनशे पंचवीस रुपये, सिल्लोडला सत्तावनशे, तर सावनेरला छप्पनशे पंचवीस, परंतूरला त्रेपन्नशे पन्नास, रायगावला छप्पनशे ऐंशी, तर राजुराला पंचावन्नशे पंच्याहत्तर, तर पारशिवनीला पंचावन्नशे पन्नास रुपये, परभणीला चो सत्तावनशे चाळीस रुपये, तर उमरेडला छप्पनशे पन्नास, मानवतला या ठिकाणी सत्तावनशे पन्नास, तर देवगाव राजाला छप्पनशे पन्नास, कंट्रोलला त्रेपन्नशे, तर कोपरनाला छप्पनशे, खाम खामगावला चोपन्नशे बारा रुपये. त्याच खालोखाल किल्ले थारूरला या ठिकाणी सत्तावनशे रुपये, तर वर्ध्याला देखील सत्तावनशे रुपये, मोरगावला पंचावन्नशे पन्नास रुपये, तर चिमूरला छप्पनशे नव्वद, पुलगावला या ठिकाणी मीडियम स्टेपल प छप्पनशे पन्नास, तर अमरावतीला या ठिकाणी छप्पनशे. तर मित्रांनो, हे होते कालचे कापसाचे बाजारभाव. तर मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर अनेक पिकांचे बाजारभाव हे अपलोड करत असतो. तुम्हाला बाजारभाव पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा व त्यासोबत बेल आयकॉन नक्की दाबा. तर मंडळी, पुन्हा भेटूया असंच एका व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय शिवराय, जय जिजाऊ.